वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातून एक धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. गावात कावड यात्रेचा उत्साह सुरू असतानाच याच संधीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने सार्वजनिक जमिनीवर दोन मोठी झाडं तोडून टाकली. या घटनेमुळे गावात एकच खळबळ उडाली असून पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील कामरगाव गावात 4 ऑगस्ट रोजी कावड यात्रेची मोठी मिरवणूक काढण्यात आली होती. या यात्रेत गावकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शांततेचा आणि गर्दीचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने गावाच्या सार्वजनिक जागेतील दोन जुनी आणि महाकाय बाभळीची झाडं तोडून टाकली. झाडं तोडल्यानंतर लाकडं तिथेच सोडून हल्लेखोर फरार झाले. ही घटना उघडकीस आल्यानंतर गावात एकच खळबळ उडाली. गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला असून पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणी गावाच्या सरपंचांनी तात्काळ कामरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
इथं कामरगाव मशानभूमीतून दोन झाडं अज्ञात व्यक्तीनं तोडून नेले. हे झाडं मोठे मोठे असून दोन बाबुया आहे, त्यानं तोडून नेले. हिंदू मशानभूमीतून त्यानं झाड तोडून नेले. त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावं.
पोलीस उपनिरीक्षक गणेश शिंदे हे या प्रकरणाचा तपास करीत आहेत. यासोबतच वन विभागाकडे तक्रारही दाखल करण्यात आली असून पोलीस आणि वन विभागाच्या मदतीने आरोपींचा शोध सुरू आहे.
या मशानभूमीतल्या दोन मोठ्या मोठ्या बाबुया 20 वर्ष अगोदरच्या ह्या अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्या, तरी याच्यावर तुरंत कारवाई करण्यात यावी ही विनंती.
झाड केवढाले होते?
20 वर्ष अगोदरचे झाड मोठमोठे होते, कवट्यात नव्हते मावत ते बाबू, एवढ्याला मोठ्या मोठ्या होत्या, यानं चोरून नेल्या.
नाही, झाड केवढाले होते?
आम्हाला तिकडे कावड यात्रा होती, आम्ही त्या कावड यात्राच्या धुमीत हे गाव चोरून बाबूया चोरून न्यायच्या धुमी.
तुम्ही जा ना बातमी. नागरिक म्हणून मी इथं.
तर अशा प्रकारे सार्वजनिक मालमत्तेचं आणि पर्यावरणाचं नुकसान करणाऱ्या या व्यक्तीला शोधण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे. कावड यात्रेचा उत्साहाचा गैरवापर करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. या प्रकरणातील पुढील अपडेटसाठी बघत राहा citynews.